नमस्कार मैत्रिणींनो, अशा प्रकारची हँडबॅगची कटिंग आणि stitching आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता याच्यासाठी मी एक पेपर घेतलेला आहे, न्यूजपेपर असतो तो, त्याचं जे सिंगल पेज असतं ते घेतलेलं आहे. त्याचं जेवढं मेजरमेंट असतं तेवढंच मेजरमेंट हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्याच मेजरमेंटच्या मापाचं इथे मी कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे आणि नंतर मग अस्तर घेतलेलं आहे. अस्तर हे कॅनव्हास पेपरच्या मापापेक्षा चारी बाजूंनी अर्धा अर्धा इंच जास्त राहील अशा पद्धतीने घेतलेलं आहे आणि अस्तरच्याच मापाचं हे मेन फॅब्रिकसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर आता बेल्टचं मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. बेल्टचं मार्किंग करून घेण्यासाठी दोन पट्ट्या मी कट केलेल्या आहेत, त्याचं मेजरमेंट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. रुंदीला तीन इंच आणि लांबीला चोवीस इंच एवढं हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इस्त्रीने सेंटरमध्ये ह्या पट्टीला असं फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर मग त्या सेंटर पॉईंटमध्ये बरोबर दोन्ही काठ फोल्ड करून मग पुन्हा इस्त्री फिरून बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता इथे हे कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेलं आहे अस्तरच्या कापडाला. त्यानंतर आता इथे बेल्टचं मार्किंग करायचं आहे. बेल्टचं मार्किंग करण्यासाठी आता इथे जे कॅनव्हास पेपर आहे त्या कॅनव्हास पेपरचा जो कॉर्नर आहे तिथून तीन इंच किंवा सव्वा तीन इंच मोजायचं आहे इथून हे असं, आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच मोजून घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने आता मी दुसऱ्या बाजूला सुद्धा सव्वा तीन इंचावर मार्किंग करून घेणार आहे. इथे सुद्धा कॅनव्हास पेपरच्या कॉर्नरपासून सव्वा तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. सेम हेच मार्किंग दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिथे बेल्ट जोडायचे असतात. तर बेल्ट जोडण्यासाठी काय करायचं आहे, हे जे मार्किंग आहे ते मेन फॅब्रिकवर करून घ्यायचं आहे. कॅनव्हास पेपरचं जे कापड आहे ते खाली सरकवायचं आहे आणि मग वरती असं मेन फॅब्रिकवर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग हे असं चॉकने, आणि मग तिथे हे मार्किंग आल्यानंतर इथे असा बेल्ट ठेवायचा आहे आणि मग तिथे शिवून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा जोडून घ्यायचं आहे, पक्की शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे वरचं अस्तरचं कापड इथे ठेवायचं आहे. आता मी इथे सुद्धा सेम ह्याच पद्धतीने तीन तीन इंचावर मार्किंग करून घेणार आहे. कॉर्नरपासून कॅनव्हास पेपरचा जो कॉर्नर आहे तिथून हे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हे थोडंसं खाली सरकवलं की मग ते मेन फॅब्रिकवर हे असं मार्किंग करून घेऊन मग इथे सुद्धा बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. इथे पक्की शिलाई द्यायची आहे, दोन चार शिलाई द्यायच्या आहेत बेल्टसाठी. आणि नंतर मग आता इथे बेल्ट जोडून घेतलेला आहे मी आधी सुरुवातीला, ते बेल्टचं मार्किंग सरकू नये म्हणून. आणि मग त्याच्यावर हे अस्तरचं कापड ठेवून चारी बाजूला इथे जोडून घ्यायचं आहे. आता ही अशी शिलाई घेऊन थोडंसं पेस इथे सोडायचा आहे कापड उलटवण्यासाठी, छोटासा एवढासा पेस सोडून इतर ठिकाणी शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी चारी बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे आणि जे कॅनव्हास पेपर आहे त्या कॅनव्हास पेपरच्या अगदी कॅनव्हास पेपरवरच मी इथे शिलाई घेतलेली आहे आणि हे साईडचं मार्जिन जे आहे ते एकसारखं करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता हे कापड उलटून घ्यायचं आहे. उलटवण्याआधी हे जे कॉर्नर आहे तिथे हे असे दाखवल्याप्रमाणे कट द्यायचे आहेत, कट शिलाईवर घ्यायचे नाहीत. आता इथे असं हा असा कट दिलेला आहे. त्यानंतर मग आता हे उलटवायचं आहे. आता मी हे उलटवते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचं लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून प्लीज लाईक करत जा. आणि लाईकनंतर हाईपचं ऑप्शन जर तुम्हाला दिसत असेल तर प्लीज हाईपसुद्धा करा. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. पण तुमच्या लाईकमुळे मला प्रोत्साहन नक्कीच मिळेल, म्हणून प्लीज लाईक करा. आता हे कॉर्नरसुद्धा व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत एखादी टोकदार वस्तू घेऊन. त्यानंतर त्याच्यावर इस्त्री फिरून घ्यायची आहे. इथे मी इस्त्री फिरून घेतलेली आहे आणि जो ओपन पेज सोडलेला होता तिथेसुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. आणि नंतर मग हे असे फोल्ड करून सेंटर मार्किंग करून घेतलेलं आहे. इस्त्रीनेच मी हे असं सेंटर मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो सेंटर पॉईंट आहे तिथून दीड दीड इंचावर मार्किंग करायचं आहे दोन्ही बाजूला आणि तिथून हा असा फोल्ड करायचा आहे आणि हा जो सेंटर पॉईंट आहे मधला तिथेपर्यंत हा फोल्ड करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं बरोबर दीड इंचावर हे असं ठेवून आणि असं, आणि इथे कडेला शिलाई घ्यायची आहे. सेम चारही कोपऱ्यांना हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा हे जे आपण दीड इंच मार्किंग केलेलं आहे तिथून हा असा फोल्ड करायचा आहे आणि सेंटरमध्ये हा दाखवल्याप्रमाणे असा सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा मार्किंग करून दीड दीड इंचावर मार्किंग करून तिथेपर्यंत हे असं दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचं आहे आणि इकडून सुद्धा हे असं, आणि कडेकडेला इथे शिलाई मारायची आहे. आता मी इथे शिलाई मारून दाखवते शिलाई कशी मारायची. तर बघा इथे ही अशी अगदी दोन पॉईंटची इथे शिलाई मारायची आहे, म्हणजे टेपवरच्या दोन रेषांमध्ये जेवढं अंतर असतं तेवढंच अंतर इथे ठेवून इथे ही अशी शिलाई मारून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच करायचं आहे. चारही कोपऱ्यांना हे असं अशीच शिलाई इथे मारून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर बघा काय करायचं, तुम्ही अजूनही लाईक केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आता बघा हे असं दिसणार आहे तुम्हाला. इथे सुद्धा सेम असंच मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणेच इथे फोल्ड करून शिलाई इथे घ्यायची आहे, ही अशी आणि इकडे ही अशी. आता शिलाई मारून झाल्यानंतर बघा काय करायचं, दोन्ही बाजूला शिलाई मी आता मारून घेते. त्यानंतर बघा हे असं तुम्हाला दिसणार आहे शिलाई मारून झाल्यानंतर. आता इथे जेवढं अंतर आलेलं आहे सेम असंच तेवढंच अंतर इथे यायला पाहिजे. माझं तीन इंच आलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते फोल्ड करायचे आहे. आता बघा काय करायचं आहे, इथून जे आपण दोन दोन पॉईंटवर शिलाई मारलेली तिथे पकडायचं आहे आणि ह्या अशाप्रमाणे हा टक्स घ्यायचा आहे बेल्टजवळ आणून दाखवल्याप्रमाणे, आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हा असा टक्स घेऊन दोन्ही बाजूला सेम असंच करायचं आहे. आणि इकडे हे असं दिसणार आहे, हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे खालच्या बाजूला. त्यानंतर इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे, इथे पकडायचं आणि असा एक टक्स घ्यायचा आहे, म्हणजे एक घडी इथे घ्यायची आहे, चून घ्यायची आहे आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. त्या बेल्टपर्यंत तुम्ही ती चून घेतली, प्लेट घेतली तरी चालेल. हे बघा हे असं दिसेल. आता काय करायचं आहे, हे असं एका बाजूला मी हे असं फोल्ड करून घेणार आहे आणि एक बाजू तशीच राहू देणार आहे बटन लावण्यासाठी. इथे ही जी पट्टी आहे ती आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूची तशीच असू द्यायची आहे, ही अशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर आता इथे सेंटरमधून असं फोल्ड करायचं आहे आणि मग साईडला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. वरती तुम्ही पाऊण इंच मार्जिन घ्यायचं आहे, खाली अर्धा इंच असे अशा प्रकारे ही शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर हे असं करून इथे पकडून मग इथे तिरकस शिलाई घ्यायची आहे, जे आपण कॉर्नर कट करून शिलाई मारतो तशी. इथे मी दीड किंवा दोन इंचावर शिलाई तुम्ही इथे मारू शकतात. मी इथे दोन इंचावर पहिल्यांदा दीड इंच घेतलं तर त्याच्यानंतर परत थोडंसं वाढून मी दोन इंचावर इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. तिरकस हे असं पकडून दीड दोन इंचाचं अंतर इथे असं मोजून तुम्ही इथे शिलाई मारू शकतात. आता मी दोन्ही कॉर्नरला इथे शिलाई मारून घेते.
आणि नंतर मग हे जे कॉर्नर आहे ते वरच्या बाजूला शिवून घ्यायचे आहेत. आता इथे हे शिवून झालेलं आहे. सेम असंच इकडे सुद्धा शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला मी शिवून घेतलेलं आहे आणि हे जे कॉर्नर आहेत असे वरच्या बाजूला करून इथे सुई धाग्याने पॅक करून घ्यायचे आहेत, जे शिलाई मार्जिन आहे तिथे. आणि इथे आपल्याला टच बटन लावायचे आहे. तुम्ही इथे वेलक्रो सुद्धा लावू शकतात. आता मी इथे टच बटन लावून घेणार आहे आणि हे अशी उलटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे टच बटनसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकने आणि इथे हे असं, आणि मग तिथे बटन लावायचे आहेत. आता इथे मी बटन लावून दाखवते. इतर व्हिडिओमध्ये सुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी टच बटन कसे लावायचे ते दाखवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. आता इथे मी हे मार्किंग करून घेत आहे आणि तेच मार्किंग इकडे हे असं उमटून घेणार आहे आणि मग इथे हे असे बटन असतात ते लावून घेणार आहे. ब्लाऊजमध्ये आपण जे लावतो प्रेस बटन, तेच बटन मी इथे घेतलेले आहे. तुम्ही इथे वेलक्रो पट्टी असते ती जोडू शकतात. दाखवल्याप्रमाणे हे असे ठेवून घ्यायचे आहेत. आता इथे बटनसुद्धा लावून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही माझा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला म्हणजे आवडला असेल ना, तर कृपया एक लाईक नक्की करा, कारण तुमचं एक लाईक माझ्यासाठी मोठी प्रेरणा आहे. आणि कमेंट पण करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि ज्या लोकांना शिकायचं आहे किंवा त्यांना आवडेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे अजून सुंदर आणि उपयोगी असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया, धन्यवाद.